नमस्कार मित्रांनो, हाय, गुड मॉर्निंग. मी प्रांजली आणि आजची सुरुवात होत आहे. सकाळी 4 वाजता उठले मी, कारण आम्हाला शाहूला बरं नव्हतं तर बाहेर गावी न्यायचं होतं अकोल्याला. नाश्ता केला, पूजा केली, त्याच्यानंतर सर्व रूम दोन्ही आवरल्या. रूम आवरल्यानंतर शाहू जिद्द करत होता की मला समर कॅम्पला जायचं आहे म्हणून, तर त्याला सकाळीच 7:30 ते 8 वाजता समर कॅम्पला नेला आणि लगेच वापस आणून आम्ही अकोल्यासाठी निघालो. इथे अकोल्याला पाहू शकता आम्ही हॉस्पिटलमध्ये पोचलो, मापारी हॉस्पिटलमध्ये. तर तिथे खूप क्लीन आणि स्वच्छ हॉस्पिटल होतं. तिथे शाहूला बरं नसल्यामुळे त्याला काही टेस्ट सांगितल्या होत्या, तर तो घाबरत होता. बघा बाबाजवळ बसला. आणि तिकडून निघाल्यानंतर आम्ही अकोल्याला एक हॉटेलमध्ये जेवण केलं आणि घरी आलो. शाहू दमला होता तर शाहूला झोपू दिलं मी. शाहू झोपल्यानंतर थोडंसं मला रिवाईज करायचं होतं इकॉनॉमिक्सचा चॅप्टर आणि इंग्लिशचा. उद्याचा शाहूचा पेपर होता तर इंग्लिशचं केलं थोडंसं. त्याच्यानंतर माझं इकॉनॉमिक्स आणि मी समाजसुधारक वाचून घेतले, रिवाईज केले आणि त्याच्यानंतर माझं खूप डोकं दुखत होतं. ते सगळं वाचून वगैरे झाल्यानंतर मी चहा ठेवला. चहा घेतल्यानंतर शाहूला परत समर कॅम्पला सोडायचं होतं संध्याकाळी, तर त्याला रेडी केलं. चहा घेतल्यानंतर मी शाहूला आणायला जायचं होतं तर तिकडे गेले आणि आज पण खिचडीच लावली होती, कारण खूप दमले होते मी. शाहूला आणायला गेले आणि तिकडून मला थोडंसं सामान पण आणायचं होतं.
बाय.